नागरिकांच्या सतर्कतेमुळे नीलगाईचे वाचले प्राण. धामणगाव रेल्वे तालुक्यातील कावली वसाड येथील गौरव ठाकरे यांच्या विहिरीमध्ये नीलगाय पडल्या गेली आणि समीर नेवारेच्या लक्षात येताच त्याने नीलगाईचे प्राण वाचवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले आणि शेवटी यश मिळाले. संविधानाने सगळ्यांनाच जगण्याचा अधिकार सारखाच दिलाय. त्यामुळे प्राणी असो किंवा माणसे असो, ज्यांना जगण्याचा अधिकार सारखाच असल्यामुळे जगण्यासाठी सगळेच या ठिकाणी तत्पर आहेत. गौरव ठाकरे यांच्या विहिरीमध्ये अचानकपणे नीलगाय पडत असताना विहिरीमध्ये पडल्या गेले आणि ती आपला जीव वाचवण्यासाठी अतोनात प्रयत्न करत होती, परंतु तिला पाण्याच्या बाहेर निघता येत नव्हते. अशातच गौरव ठाकरे व समीर नेवारे यांच्याही नीलगाई जीवासाठी तडफडत आहे हे लक्षात येताच त्यांनी वन विभागाच्या काही अधिकाऱ्यांना सांगितले की या ठिकाणी नीलगाय विहिरीत पडली आहे. चांदूर येथील वन विभागाचे काही कर्मचारी लगेच या ठिकाणी आले व त्यांनी नीलगाईला सुरक्षितपणे बाहेर काढले. मात्र बाहेर काढल्यानंतरच नीलगाईने आपली धूम ठोकली आणि ते त्यांच्या हाती मात्र लागली नाही. परंतु नीलगाईला वाचवण्यात या नागरिकांच्या सतर्कतेमुळे यश आले. त्यामुळे त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी अतुल टाले, जिल्हा प्रतिनिधी, अमरावती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.